गेल्या अनेक वर्षापासून महाराजांना सर्वसामान्य माणूस ते विडी कामगाराच्या न्यायासाठी झगडताना, लढताना, आंदोलन करताना, उपोषण करताना मी जवळून पाहिलेलं आहे. एक चळवळीतला नेता, एक लढवय्या म्हणून महाराज यापूर्वी शिवसेनेत होते. अतिशय आक्रमकपणे त्या पक्षात काम करून पक्ष वाढवण्यासाठी महाराजांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे, योगदान दिलेलं आहे. आज माझे सोलापूर परिवर्तन विकास समिती, एक काळी सोलापुरात अनेक मिल असायच्या, सोन्याचा धूर निघत होता असं जुने जाणते सांगतात, आज देखील वृद्ध मंडळी सांगतात. परंतु या राजकीय लोकांनी सोलापूरचा भकास केलेला आहे. आज या ठिकाणी विष्णू कारंपुरी महाराज सारख्या एक चळवळीतल्या नेतृत्व करण्याची गरज आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी, सोलापूर शहराच्या भल्यासाठी विष्णू कारंपुरी यांचं नेतृत्व आता सोलापूरकरांनी मान्य करायला पाहिजे. त्याचबरोबर एक प्रबळ शक्ती म्हणून या ठिकाणी येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महाराजांनी आपल्या माझ्या सोलापूरच्या माध्यमातून, समितीच्या माध्यमातून उमेदवार उभा करून एक तिसरी आघाडी निर्माण करून, एक दबाव गट निर्माण करून सोलापूरला गेलेलं जे गतवैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून द्यावं, एवढीच त्यांना मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.